सध्या मी उभा आहे रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा अलिबाग बीच वरती. सध्या आपण जर पाहिलं तर दीपावलीच्या सुट्ट्यानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक जे आहेत ते रायगड जिल्ह्यातील अलिबाग बीचला पसंती देत असतात. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर अलिबागच्या लगत असलेले वर्सोला बीच असेल, नागाव बीच असेल, किहीम बीच असेल, या बीचवरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक जे आहेत ते दाखल झालेले आहेत. मुंबईच्या लगत असलेलं हे अलिबाग बीच आहे आणि त्याचमुळे नेहमीच पर्यटक जे आहेत ते अलिबाग बीच वरती आपली पसंती दर्शवत असतात आणि विविध प्रकारचे राईड देखील या पर्यटकांच्या मार्फत केल्या जातात. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर घोडागाडी राईड आहे, उंटाची राईड आहे आणि बनाना राईड आहे. अशा विविध प्रकारच्या राईड देखील पर्यटकांच्या मार्फत केल्या जातात आणि त्याचा मनमुराद आनंद सध्या पर्यटक जे आहेत ते सुट्टीच्या कालावधीमध्ये लुटताना दिसत आहेत. Raj Vaishampayan, TV9 Marathi, Alibag, Raigad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.